नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. आज 4 एप्रिल 2025 दुपारचे 12 वाजले. तर बघा मित्रांनो, मी सांगितलं होतं की 1, 2 आणि 3 एप्रिलला नाशिक जिल्ह्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा भागामध्ये आणि मराठवाडा विदर्भाच्या भागात पावसाची शक्यता होती. त्याप्रमाणे काल पाऊस झाला. 4 तारखेपासून काल मेन्शन देखील केलं की कांदे काढणी सुरुवात करू शकता. 10 मॉडेल आणि 3 मल्टी मॉडेल मोठे, तर यापैकी फक्त GEM model नाशिकच्या आसपास सायंकाळी थोडासा पाऊस दाखवतं. परंतु आमचं असं असतं की जर 9 मॉडेल एका बाजूला आणि एकच मॉडेल एका बाजूला असलं तर त्याचा विचार त्या ठिकाणी होत नाही. फक्त एक मॉडेल आज नाशिकच्या आसपास पाऊस दाखवतं, पण तशी इंटेन्सिटी काही वाटत नाही, त्यामुळे पावसाची शक्यता ही आता नाहीये. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने कमी दाबाचे क्षेत्र बघा ह्या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर पुढच्या 8 दिवसापर्यंत दक्षिण भारतात पाऊसच आहे. या ठिकाणी इथे सतत बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी जोरदार पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आहे. आता होतं काय, साधारणपणे डिसेंबर ते एप्रिल या दरम्यामध्ये या ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटी असतात. आता एक चांगली गोष्ट झाली की कमीत कमी 2.5-3 महिन्यापासून आपल्याकडे पाऊस फेब्रुवारी जानेवारीपासून पाऊसच नव्हता, म्हणून खूप मोठ्या प्रमाणात कांदे किंवा द्राक्ष बागाचे हार्वेस्टिंग त्या ठिकाणी होऊन गेल्या. परंतु आता हा जो पाऊस आला याने थोड्याफार प्रमाणात बऱ्याच ठिकाणी नुकसान त्या ठिकाणी झालं. तर आता सतत या भागातून एक लो प्रेशर जात असतं, एक बॅक टू बॅक 8 दिवसाला 10 दिवसाला जात असतं. परंतु हिवाळ्यामध्ये थंडी असताना टेम्परेचर हे डाऊन असतं, 35 ते 38, 35-36 टेम्परेचर जेव्हा असतं तेव्हा मात्र काही प्रॉब्लेम नसतो. परंतु मित्रांनो, ज्या वेळेस टेम्परेचर 41 क्रॉस होतं त्यावेळेस इथल्या ज्या सिस्टम या इथं टेम्परेचर वाढलं की लो प्रेशर तयार होतं, कमी दाब तयार होतात, समुद्रावरचे दाब वाढतात, त्यामुळं हा फ्लो सतत इकडे इंडक्शन करतो. आता जे लो प्रेशर आज बाजूला सरकलं त्यामुळे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज या टेम्परेचर असतानाही आज थांबल्या. कारण वॉटर व्हेपर इमेज बघा, वॉटर व्हेपर इमेज आणि सॅटेलाइट इमेज बघून घेऊ आपण. इनसॅट 3DR हा जो इस्रोचा सॅटेलाइट आहे हा काय करतो, आपल्याला इमेज पाठवतो. ही 1 वाजेची इमेज, तर याच्यात असं दिसतं की बघा हा अरबी समुद्राचा हा भाग आणि मध्य प्रदेशचा, गुजरातचा आणि उत्तर महाराष्ट्राचा या भाग, या ठिकाणी थोडा ब्लॅक दिसतोय बघा. बाकीच्या भागापेक्षा हा सर्व असा धुरकट कलर दिसतो या ठिकाणी आणि हा भाग थोडासा ब्लॅक दिसतो. म्हणजे इथं काय आहे, इथं पाण्याची वाफ नाहीये, म्हणजे पावसाच्या शक्यता या नाहीये. पण ज्या ठिकाणी बाष्प ही जी पाण्याची वाफ दिसते ही सॅटेलाइट इमेज मध्ये करंट जी इमेज काढली जाते सॅटेलाइट कडून ती अपडेट होते प्रत्येक 3-3 तासाला 4-4 तासाला अपडेट होत असतात. तर ह्या ठिकाणी पाण्याची वाफ नसल्यामुळे पावसाचे चान्सेस आता कमी झाले आहेत. परंतु बघा ह्या ठिकाणी तर चान्सेसच नाही. अशा पद्धतीनं हा ब्लॅक स्पॉट हा संपूर्ण महाराष्ट्रावर जेव्हा येईल तेव्हा या ठिकाणी पाऊस नसतो. सॅटेलाइट इमेज आपण बघून घेऊया. बघा, सॅटेलाइट इमेज जर बघितली तर महाराष्ट्रावरती बऱ्याच प्रमाणात बाष्प कमी आहे आज. तर ही इमेज जरी सकाळची असली 11-12ची इमेज ही, तर त्याच्यानंतर दुपारून थोडंफार ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी तयार होईल आणि ती इमेज परत आपल्याला सायंकाळी येत असते. आता या ठिकाणी बघा, ह्या भागामध्ये हे बाष्प जोरदार दिसते. महाराष्ट्रावरचं बाष्प हे बऱ्याच प्रमाणात त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. आता पुढचा अंदाज कसा असेल तो देखील बघूया आपण. बघा, जो पाऊस झाला त्या पावसामुळे प्रत्येक भागातल्या पिकांना त्या ठिकाणी इफेक्ट झालाय. विशेष करून महाराष्ट्रामध्ये कांद्याचं मोठं क्षेत्र आहे, त्याच्यानंतर द्राक्षाचं क्षेत्र येतं आणि नंतर अन्य पिकं. आता कांद्याचा जो बेल्ट येतो तर बघा, कांदा पिकांना गारपीट झाली तर त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो, किंवा कांदे काढणीला जेव्हा येतात त्यावेळेस पोग्यात पाणी जर गेलं तर त्या ठिकाणी कांद्याला साठवणीमध्ये त्या ठिकाणी प्रॉब्लेम येतो. तो इश्यू आपण व्हिडिओच्या शेवटी त्याला काय इलाज करता येईल ते मी तुम्हाला सांगतो. परंतु आता हवामानाचेच अंदाज जर बघायचे झाले तर आता बघा, आज 4 एप्रिल ते 10 एप्रिल या दरम्यान महाराष्ट्रामध्ये पाऊस नाही. आज फक्त सोलापूर किंवा सातारा, सांगली, कोल्हापूर किंवा लातूरच्या भागामध्ये दुपारनंतर ढगाळ वातावरण तयार झालं तर त्या ठिकाणी थोडाफार, कारण कितीही म्हटलं तरी तापमान हे त्या भागात जास्त असतं, थोडाफार त्या ठिकाणी पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आहेत. परंतु उत्तर महाराष्ट्रात नाशिककडे पावसाच्या ऍक्टिव्हिटीज आज नाहीये. ते फक्त GM मॉडेलचं फॉरकास्टिंग सोडलं तर. बाकी बघा, आता पावसाच्या ऍक्टिव्हिटीज नसल्या तरी ढगाळ वातावरण कधी होणार? 8, 9 आणि 10 तारखेला ढगाळ वातावरण उत्तर महाराष्ट्रात नाही, संपूर्ण महाराष्ट्रातच ढगाळ वातावरण दाखवतंय, पण पावसाचे चान्सेस या काळात काही नाहीये. 11 एप्रिलला देखील पावसाचे चान्सेस नाहीये. 12, 13, 14 एप्रिल पर्यंत पावसाचे चान्सेस या आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही विभागात दिसत नाही. मात्र 15 एप्रिलच्या पुढे म्हणजे 16, 17, 18 एप्रिलला काही एक कमी दाबाचं क्षेत्र बनतं. आता हे कमी दाबाचं क्षेत्र जेव्हा बनतं तर आता कसं असतं, एक्सटेंड फॉरकास्ट म्हणजे दूरचा अंदाज, 10 ते 15 दिवसानंतरचा अंदाज किंवा 8-10 दिवसानंतर अंदाज, त्याच्यामध्ये चेंजेस होत असतात. त्यामुळे शेतकरी वर्गाने याची चिंता करू नये. तो जसं जसं जवळ येईल तसा तसा मी तुम्हाला तो अंदाज ॲक्युरेसीने सांगता येईल. म्हणजे द्राक्षाचे हार्वेस्टिंग असतील किंवा कांदे काढण्याचं काम असेल. आता ज्या ठिकाणी कांद्याला काल पाऊस झाला त्या ठिकाणी कांदा काही तुम्हाला काढता येणार नाही तो आता 5-6 दिवस. त्यामुळे जसं जसं ओल होईल, ओल त्या ठिकाणी सुकली त्या ठिकाणी काढून घ्या, किंवा ज्या ठिकाणी 90% भागात पाऊस झालेलाच नाहीये त्या ठिकाणी तुम्ही तो कांदा काढून घ्या आणि त्या ठिकाणी तो कांदा काढून व्यवस्थित सुकवा. सुकवा म्हणजे त्या ठिकाणी जरी पाणी जरी लागलं नाही त्याला, पण लगेचच चाळी साठवण्यात आपल्याकडे जात नाही. तो का पोळी घातल्या जातात, त्या पोळीनंतर झाकण्याची व्यवस्था देखील राहू द्या, म्हणजे नंतर जेव्हा एखाद्या सिस्टम जर आली तर झाकलेला असू द्या. आणि त्याच्यानंतर तो त्या चाळीमध्ये नेता येईल. आता बघा, संपूर्ण महाराष्ट्राचा जर बघितला अंदाज, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यांच्यामध्ये तापमान जर बघितलं तर पुढच्या 5 दिवसामध्ये तापमान वाढताना दिसतंय. विदर्भ, नागपूरचा जो भाग आहे आणि मराठवाड्याचा भाग आहे, सतत सर्वच जिल्ह्यामध्ये 39 ते 43 अंश सेल्सिअस, तालुक्यावाईज मिनिमम मॅक्सिमम सांगितलं मी, 39 ते 43 आणि रात्रीचं तापमान हे 21 ते 27 अंश सेल्सिअस. बघा, सर्वच कन्सिडर, पूर्ण जिल्ह्यांची नावं सांगत नाही मी त्या ठिकाणी, फक्त 39 ते 43 44 पर्यंत इतकं तापमान त्या ठिकाणी हाय होताना दिसतंय. इकडं नाशिककडे देखील जर बघितलं उत्तर महाराष्ट्राचं तापमान तर हे 39 ते 41 दिसतंय, परंतु ते फक्त 5 दिवस. नंतर 8, 9, 10 तारखेनंतर नाशिककडील तापमान हे कमी होताना दिसतंय. कदाचित सिस्टम जरी नसली तर ढगाळ वातावरणाचा परिणाम म्हणा की 36 ते 38 हे तापमान त्या ठिकाणी 10 नंतर दिसतंय नाशिकचं तापमान कमी होताना. आणि इकडे मुंबई, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग आता ह्या भागामध्ये देखील तापमान हे 40 ते 41 अंश सेल्सिअस त्या ठिकाणी राहणार. दुसरं असं, आज मुंबई, ठाणे, रायगड या भागात समुद्राच्या कडेला थोडाफार पावसाचे चान्सेस आहे. समुद्राच्या कडेला पावसाच्या मुंबई सहित ठाणे, रायगड, कुलाबा, पनवेल त्या भागात थोड्याफार, बाकी महाराष्ट्रात अन्य ठिकाणी दुपारी क्लायमेट हे स्थानिक मराठवाड्याच्या भागात जर तयार झालं तर होऊ शकतं. नाशिककडे पावसाची शक्यता ही बऱ्याच अंशी त्या ठिकाणी नाहीये. हा अंदाज देखील सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरं असं की आता बघा, पुढचे जे काही जो 15-16 तारखेला जी सिस्टम बनणार त्याबद्दल चिंता शेतकरी वर्गाने करू नये, व्यापाऱ्यांनी देखील करू नये, एक्सपोर्टर लोकांनी देखील त्या ठिकाणी करू नये. व्यवस्थित खरेदीची कामं चालू द्या, कारण तो दूरचा अंदाज आहे. आजच कोणीतरी काहीतरी सोशल मीडियावर एखाद्या हवामान अभ्यासकाने टाकलं की 16 तारखेला पाऊस येणार, त्याचा इम्पॅक्ट हा तुमच्या मार्केटवर होऊ देऊ नका, कारण त्याच्यात अचानकपणे त्या मार्केटमध्ये त्या ठिकाणी बदल होत असतात आणि ते मोठे बदल झाल्यानंतर तुमचं जे काही मार्केट जे कोलॅप्स होतं त्याचा प्रॉब्लेम सर हा शेतकरी वर्गाला होत असतो. त्यामुळे कुणीही ती चिंता त्या ठिकाणी करू नका. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या, दूरचा अंदाज आहे हा. परंतु मॉडेल असं दिसतं की 16 एप्रिल नंतर जे तापमान वाढतंय, आता वाढलेलं तापमान ह्या दिवसात लक्षात घ्या, 40च्या पुढे तापमान गेलं की सगळं सिस्टम त्या ठिकाणी आपली बिघडली जाते. लो प्रेशर डेव्हलप होतात, पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढतात, ढगाच्या ऍक्टिव्हिटीज त्या ठिकाणी वाढल्या जातात. हा एक भाग असतो. आता लो प्रेशर जर आलं नाही समजा तर 45, 46, 48 तापमान होतं तरी पण पाऊस येत नाही. कुठली तरी सिस्टम लागते त्याकरता. जसा 1, 2 आणि 3 ला पाऊस झाला, सिस्टम होती, कमी दाबाचे क्षेत्र होते, अन्यथा तापमान कितीही वाढलं तरी पाऊस त्या ठिकाणी येत नसतो. पण जर वॉटर वेपर आली, एखादं लो प्रेशर तयार झालं तर त्यावेळेस तो पाऊस त्या ठिकाणी येत असतो. हा अंदाज सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्या.
आता पुढचा अनेक शेतकऱ्यांनी विचारलं की भाऊ पुढचा अंदाज कसा असेल. आता ज्या इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे भारतीय हवामान खातं असेल किंवा खाजगी हवामान संस्था जी स्कायमेट आहे किंवा BOM आहे, bureau of meteorology Australian weather, किंवा नोआच्या काही CPC climatic prediction centre किंवा नॅशनल ओशनिक ऍडमिनिस्ट्रेशन, ह्या ज्या संस्था आहे या संस्था भारतीय मान्सून बाबत कन्सिडर करतील, म्हणजे एक अंदाज देतील त्यांचा. त्यावेळेस आम्ही 10 एप्रिल ते 15 एप्रिलच्या दरम्यान सगळ्यांचा एक गोषवारा काढतो आणि त्याच्यानुसार पुढचा मान्सून कसा असेल तर त्याबद्दल भाकीत किंवा एक प्रिडिक्शन त्या ठिकाणी मी बनवतो माझं. आता कसं असतं, काही लोकांनी एक हास्यास्पद असं आहे की 15 दिवसापूर्वी, महिन्यापूर्वीच 2025 चे अंदाज, जून 2025 चे अंदाज सांगितले, ते काय बेसवर होते असं कुणाला कधीही आधी सांगता येत नाही. एकतर ज्या हवामान संस्था असतात त्यांचे रडार्स बसवलेले, त्यांच्या समुद्रतळाचा अभ्यास करणारं केंद्र आहे, पणजीला आहे समजा, किंवा वेगवेगळ्या ठिकाणी कोचीनला आहे, त्यांच्या रडार्स बसवलेले आहे आणि ते समुद्रतळाचा अभ्यास, इंडियन ओशन डायपोल पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, त्यानंतर एल निनो सदर्न ऑसिलेशन, त्यानंतर MJ phase जो Madden Julian oscillation phase, POD phase, या सगळ्या फेजचा अभ्यास करून एक साधारणपणे आपल्याकडे पाऊस येणाऱ्या ज्या गोष्टी आहे, कारण हिमालय जगाचं डेफिनेशन आहे, हिमालयाकडले प्रेशर कमी होतात त्यावेळेस मात्र इंट्राट्रॉपिकल कन्व्हर्जन्स झोन्स वरती सरकतो आणि आपल्याकडे त्या काळात पाऊस येत असतो. म्हणून साधारणपणे लक्षात घ्या की एक ह्या ज्या संस्था कन्सिडर करतात की पाऊस हा असा असा येऊ शकतो, कारण त्यांना समोर काहीतरी फॉरकास्टिंग दिसतं, त्याच्यामुळे त्यांचे रिपोर्ट्स आल्याशिवाय कुणीही अंदाज देऊ शकत नाही. आता जर कोणी जर दिला असेल तर तो असा दिला, नेहमीची येतो पावसाळा, अनादिकालापासून पाऊस येतो ना, त्या पद्धतीने त्या लोकांनी तो अंदाज दिलाय. परंतु ते असं सांगणं अतिशय चुकीचं आहे. फक्त व्ह्यूज, युट्यूबतून धंदा करणे, व्ह्यूज मिळवणे हा त्यांचा एक उद्देश असतो. आपल्या हातामध्ये रिपोर्ट पडल्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही. त्यामुळे संस्थांचे रिपोर्ट येऊ द्या, सविस्तर आपण त्या ठिकाणी तो अंदाज देऊ. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. ढगाळ वातावरण होत राहील, पावसाचे चान्सेस कमी आहे. आता इथून पुढे सिस्टम गेली आहे बाजूला निघून. आजच्या दिवस महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागात थोडाफार त्या ठिकाणी जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर त्या एखाद्या जिल्ह्यात होऊ शकतो. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्या. उद्यापासून बराच महाराष्ट्र हा ड्राय राहणार आहे, कोरडा राहणार आहे, तापमान वाढणार आहे. तापमान मराठवाड्यात, विदर्भात मोठ्या प्रमाणात तापमान वाढणार आहे, नाशिकचंही तापमान वाढणार आहे. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. दुसरं, शेवटी मी बोललो होतो की कांदे ज्या ठिकाणी गारा झाल्या किंवा ज्या ठिकाणी पाऊस झालाय पण ते काढणीला आले त्या ठिकाणी कार्बेन्डाझिम किंवा थायोफिनेट मिथेल मी जे बोललो त्याचा एखादा स्प्रे देऊन घ्या. आणि दुसरं असं एक सांगतो की चाळी मध्ये जेव्हा कांदे साठवाल, आता कांदे एकतर ते बाहेर टाका म्हणजे त्याला सुकू द्या व्यवस्थित. लगेच चाळीत साठवायची गडबड त्या ठिकाणी काही करू नका. ते कांदे महिना 2 महिने तुम्हाला काय ठेवायचे ते बाहेर ठेवा. पावसापासून झाकवण्याची व्यवस्था करा, झाडाखाली टाका, पावसापासून झाकल्याची त्याची व्यवस्था करा, हा एक भाग करा. आणि ओले कांदे टाकल्यानंतर त्याचं मॉइश्चर असतं, त्याचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येतो. आता त्यांना साठवण्याची व्यवस्था नाही, त्यांचं ठीक आहे, सगळ्या गोष्टी बरोबर आहे, परंतु अचानक साठवण जेव्हा करतो तो प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत असतो. चाळीस साठवताना जे चाचणं असतात, जे छोटे छोटे कीटक असतात, ते देखील कांदे सडवण्याचं काम करतात. त्यामुळे मॅलेथिऑन पावडर किंवा अन्य जे कीटकनाशक डस्टिंग पावडर आहे त्या धुरळणी करून घ्या, सल्फर धुरळणी करून घ्या, त्याच्यामध्ये कार्बनडाझिम पावडर धुरळणी करून घ्या, म्हणजे अन्यथा बुरशी त्या ठिकाणी लागत नाही कांद्याला. या गोष्टी करून सगळ्या त्या ठिकाणी हवेशीर जेव्हा टेम्परेचर असतं त्यावेळेस कांदे हवेशीर राहू द्या. ज्यावेळेस पाऊस सुरू होतो, मॉइश्चर वाढतं, त्यावेळेस कांदे बारदानाने झाकून घ्या. अशा स्वरूपात सगळ्यांनी त्या ठिकाणी नियोजन करायचंय. आता ज्या ठिकाणी थोडाफार ठिकाणी पाऊस झाला त्या ठिकाणी कुठेतरी एखादा 2 मणीवरचा क्रॅक दिसू राहिलाय, तर काही लोकांना पेपर तसेच ठेवले. आता ते पेपर काढू नका, तसेच राहू द्या लक्षात ते पेपर, म्हणजे ते काढल्यानंतर अजून त्याची क्वालिटी नको बिघडायला, पेपर राहू द्या. पावसाचे चान्सेस हे आजच्याच दिवस होते, जर आज नाही तर मग ते पेपर त्या ठिकाणी राहू द्या. जर आज तशी शक्यता नाहीच आहे, पण GM मॉडेलनुसार जर कुठेतरी झाला तर ते पेपर काढून त्या ठिकाणी हे करा. परंतु एक्सपोर्टचं काम असेल, कुठेतरी एखादा घड क्रॅक झाला, मणी झाला असेल तर त्या ठिकाणी चिंता करण्याची गरज नाहीये. अन्यथा पुढच्या दिवसात पाऊस नाहीये, त्यामुळं एक्सपोर्टर शेतकरी सगळ्याच लोकांनी घाबरून जाण्याचं त्या ठिकाणी कारण नाहीये. जर पाऊस आला तर त्या ठिकाणी जर सिस्टम असली तर आधीच त्या ठिकाणी तुम्हाला अलर्ट त्या ठिकाणी माझा दिला जाईल. या व्हिडिओतून सर्वांनी हा संदेश सर्वांना पाठवा, शेअर करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर तो सबस्क्राईब देखील करा. कारण सबस्क्राईब जर एक विचार करतो की जर एवढ्या महाराष्ट्राच्या भागातून मला फॉलोअर्स आहे किंवा अन्य लोकांचे कॉल येतात, पण सबस्क्रायबर लोक चॅनल करते नाही, सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे देखील त्या ठिकाणी उमेद त्या ठिकाणी वाढते काम करण्याची. त्या ठिकाणी तो अंदाज लक्षात घ्या. धन्यवाद.